राज्य शासनाचा दोन हजार चोवीसचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना जाहीर झाला आहे. शास्त्रीय संगीतासाठी जीवन समर्पण आणि सेवेसाठी दिला जाणारा भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवन गौरव पुरस्कार आरती अंकलीकर टिकेकर यांना जाहीर झाला आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत प्रदान करण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांसह बारा राज्य सांस्कृतिक पुरस्कारांची आज घोषणा केली. प्रकाश बुद्धिसागर, शुभदा दादरकर, संजयजी महाराज पाचपोर, शशिकला झुंबर सुक्रे यांना देखील पुरस्कार घोषित झालेत. नाटक या विभागासाठी अभिनेत्री विशाखा सुभेदार यांना पुरस्कार जाहीर झाला आहे. सांस्कृतिक कार्य विभागामार्फत देण्यात येणाऱ्या पुरस्कारांचं स्वरूप दहा लाख रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि मानपत्र असं आहे. तर सांस्कृतिक पुरस्कारांची रक्कम तिप्पट करण्यात आली असून तीन लाख रुपये रोख, मानपत्र आणि मानचिन्ह असं त्याचं स्वरूप आहे.